भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शोभीकरणाचे काम नुकतेच सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे घेण्यात आले असून यामध्ये शोभीकरणाबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उंची वाढवण्यात यावी, अशी मागणी आज आंबेडकरी चळवळीच्या वतीने करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त यांना दिलेल्या निवेदनात आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे की छत्रपती संभाजीनगरची भूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली असून बाबासाहेबांनी येथे शाळा, कॉलेज यांची स्थापना केलेली असून त्यांच्याच नावाने येथील विद्यापीठही चालते. छत्रपती संभाजीनगर हे आंबेडकरी चळवळीचे केंद्र असून या सर्व गोष्टींचा विचार करून बाबासाहेबांच्या पुतळ्याची उंची 101 फूट करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली.
किती पुतळ्याची उंची करता येईल मॅक्सिमम, तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करूयात. त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या काही बाधा असतील, त्या बाधा वरिष्ठ लोकांच्या सल्ल्याने आणि आपल्या भीमसैनिकाच्या सल्ल्याने दूर कशा करता येईल यावर सुद्धा तोडगा काढूयात. आणि पुन्हा एकदा मी सांगेल की मी कार्यकारी अभियंता या कामाचा नंतर आहे. मी आंबेडकरी समाजाचा एक सच्चा भीमसैनिक आहे आणि बौद्ध समाजाचा पाईक आहे. त्यामुळे माझ्या कृतीमध्ये आणि बोलण्यामध्ये तफावत नाही. जे बोलेल तेच करणार आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या भीमसैनिक ज्यांना नॉलेज असेल कन्स्ट्रक्शनचं, त्यांची आपण एक पथक बनवूयात. त्या पथकाला दर 7 दिवसाला आम्ही अहवाल देणार आहे आणि त्यांनी सांगितलेल्या बदलानुसार क्वालिटी कशी चांगली राहील. आणि योगायोगाने मला आनंद वाटतो की आज अधीक्षक अभियंता म्हणून SS Bhagat साहेबसुद्धा आलेले आहेत. ते सुद्धा आपल्याच समाजाचे अधिकारी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम होणार आहे. त्यामुळे क्वालिटीची चिंता कोणीही करू नये, मी कोणालाही करू देणार नाही, ही तुम्हाला मी शब्द देतो. आणि हे माझं काम, आपलं काम आणि आपल्या इब्रतीचं, अस्मितेचं काम आहे. त्यामुळे हे काम ऐतिहासिक होणार आहे याची मला जाण आहे. आणि तेही माझ्या कार्यकाळामध्ये पुढच्या जूनमध्ये मी रिटायर होणार आहे. तुमच्या समक्ष आता आमदार साहेबांनाही बोललो, माझी बदली तुम्ही होणार नाही याची दक्षता घ्या आणि तुम्ही सुद्धा त्याकडे लक्ष द्या. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आपल्या समक्ष हे काम, बाबासाहेबांच्या इथे पाय लागलेले आहेत, पदस्पर्शाने पुनीत झालेली जागा आहे, या जागेला आपण कुठल्याही प्रकारचा बट्टा लागणार नाही याची दक्षता घेऊयात. आपल्या सगळ्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी काम करण्यात येईल आणि दिवस रात्र काम करण्यात येईल. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
डॉक्टर.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं जो काही ऐतिहासिक पुतळा आहे, याच्या सुशोभीकरणाचं काम शासनाच्या 5 कोटी निधीतून सुरू होत आहे. तर समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने प्रशासनाला आज आम्ही या ठिकाणी एक विनंती केलेली आहे की या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे, हे ऐतिहासिक स्थळ असल्यामुळे व जवळच हाकेच्या अंतरावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापित केलेली PS society आहे, त्याला लागूनच बाबासाहेबांच्या नावे मराठवाडा विद्यापीठ आहे व अशा विविध बाबासाहेबांच्या शैक्षणिक संस्था व बाबासाहेबांचं एक विशेष प्रेम या शहरावर व या नगरावर होतं. यातूनच या ठिकाणी आंबेडकरी चळवळ या ठिकाणी मोठी झाली, वाढली व आंबेडकरी चळवळीचे विविध मोठमोठे नेते केंद्रात गेले, राज्यात गेले, आमदार झाले, खासदार झाले, नगरसेवक झाले. परंतु ते जे काही कशामुळे घडले असेल तर ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पेरलेल्या विचारामुळे व हा जो आपण या ठिकाणी जे उभे आहोत, हा जो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो ऐतिहासिक पुतळा आहे, याचं काम शासन 5 कोटी निधीतून करत आहे. आमचं शासनाला एकच निवेदन आहे की सुशोभीकरणाला आमचा कुठलाही विरोध नाही, आमची कुठली कशाच्याही पद्धतीची मागणी नाही, परंतु आमची एकच मागणी आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बनत असताना त्याची उंची ही बाबासाहेबांच्या नावाप्रमाणे विशाल पाहिजे. ज्याप्रमाणे तेलंगणा, विजयवाडा, आंध्र प्रदेश या धर्तीवर बाबासाहेबांचे पुतळे झालेले आहेत. आम्हाला माहीत आहे जागा छोटी असल्यामुळे कदाचित तेवढी उंची होऊ शकत नाही, परंतु आर्किओलॉजीच्या डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी याच्या खोडसाळपणा करून ही उंची दाबण्याचं काम केलेलं आहे व सार्वजनिक बांधकाम विभागाला त्यांनी उंचीसाठी अडथळे निर्माण केले. आम्ही यानंतर त्या विभागाशीही संपर्क साधणार आहोत. आम्हाला माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर यामध्ये 5 ते 6 दिवसामध्ये एक बैठक बोलून याच्यामध्ये काही निकाल निर्णय लावता येतो का तो आपण सर्वस्वी लावू. आंबेडकरी चळवळीच्या समस्त बांधवांना मी विनंती करत आहो की आपली कुठल्याही प्रकारे सुशोभीकरणाला विरोध नाही, फक्त आमची मागणी एकच आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा विशाल झाला पाहिजे, तो आदर्श ठरला पाहिजे येथे येणाऱ्या पर्यटकासाठी, येथे येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी. कुठल्याही एखादा विभाग तुम्हाला NOC देत नाही आणि त्याच्याहून जर बाबासाहेबांच्या पुतळ्याची उंची तुम्ही कमी करत असाल तर याला आमचा नेहमीच विरोध राहील. त्याचप्रमाणे TV centre येथील जो काही संभाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे की ती जागा आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी राखीव ठेवली होती, परंतु काही वर्ष अगोदर आपण त्या ठिकाणी मोठं मन करून ती जागा छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी दिली व त्या ठिकाणी आपली एक प्रतिमा म्हणून, एक अस्मिता म्हणून आपण त्या ठिकाणी सम्राट अशोकाचं चिन्ह, मुद्रा, राजमुद्रा त्या ठिकाणी लावली आहे. आता येरेकर साहेबांनी दाखवल्याप्रमाणे जे काही संग्रहित चित्र दाखवलं त्याच्यामध्ये त्या राजमुद्रेचा जो काही हाईट आहे, उंची आहे, ती कमी दाखवण्यात आली आहे. तर तो एक आमच्या अस्मितेचा विषय आहे साहेब. तोही विषय आपण मार्गी लावावा व पुतळ्याच्या समान संभाजी महाराजाचा जो काही पुतळा होईल ज्या उंचीचा, त्या उंचीच्या समान त्या राजमुद्रेची उंची असावी, अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे. यानंतर जेव्हा जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाला आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याकडून कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. फक्त आमची एकच विनंती आहे की या महामानवाच्या पुतळ्याच्या उंचीमध्ये, कामामध्ये कुठल्याही प्रकारचा दुजाभाव न करता महामानवाच्या पुतळ्याची उंची कशी वाढवता येईल, कारण की महामानवाच्या पुतळ्याची उंची वाढली म्हणजे आपल्या शहराची उंची वाढेल, आपल्या शहराचं नाव लौकिक होईल, जगामध्ये आपल्या शहराचं नाव जाईल व आंबेडकर चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहराला पाहिले जाते. त्याचप्रमाणे बाबासाहेबांची एक कर्मभूमी म्हणून लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम करावे एवढीच विनंती करतो व थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध. मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.